निकालानंतरही महायुतीतच राहणार अजित पवार यांची स्पष्टोक्ती. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर विशेष मुलाखतीत बोलले अजित पवार. खात्यात रक्कम येताच विरोधक गप्प बसतील, अर्थमंत्री अजित पवार यांचा विश्वास. दोन हप्ते सतरा तारखेला खात्यात येतीलच. जय महाराष्ट्र न्यूजवर विशेष मुलाखतीत अजित पवार यांचं वक्तव्य. आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याशिवाय तोडगा नाही. आरक्षणाचा चेंडू पवारांनी ढकलला दिल्ली दरबारी. सरकारनं निर्णय घ्यावा, आमचं त्याला समर्थन, शरद पवार यांचं वक्तव्य. कुणाची यादी आधी येणार? महायुती आणि मविआची यादी येणार का? आठवड्याभरातच जागा वाटप जाहीर होण्याची शक्यता. टीम भाजपा तयार, फडणवीस कर्णधार. फडणवीसांना विधानसभेत जागा वाटपाचे सर्व अधिकार. मुंबईतल्या भाजपाच्या बैठकीत निर्णय. दीडशे जागा लढण्याचा भाजपाचा आग्रह कायम. विद्यार्थ्यांनो, तयारीसाठी लागा. दहावी आणि बारावीच्या परीक्षांचं वेळापत्रक जाहीर. बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारीला तर दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारीला होणार सुरू. बैठक नाट्यगृह पुनर्बांधणीची, नेत्यांचं इशारा नाट्य. कामात गैरप्रकार झाल्यास तुम्ही जबाबदार. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणी बैठकीत संभाजीराजे आक्रमक. मुदत संपली, आता कारवाई होणार का? मुंबई नाशिक महामार्ग दुरुस्तीची दहा दिवसांची मुदत संपली. अजित पवारांच्या आदेशानंतरही महामार्गावर खड्डे जैसे थे. निवडणूक लढणार का? एकोणतीस ऑगस्टला सांगणार. विधानसभा निवडणुकीबाबत जरांगेंचं विधान. खळबळ माजवण्याचा राऊतांचा पुन्हा प्रयत्न. मुख्यमंत्री शिंदेंवर राऊतांचे गंभीर आरोप. शिवसेनेनं राऊतांना दिलं चोख प्रत्युत्तर.